पन्ह्यासाठी मी इथं 9 कैरी घेतलेली आहे. ही आंबट कैरी आहेत. आंबट म्हणजे खूप आंबट पण नाही, पण तोतापुरी कैरी नाही आहे. तर पन्ह्यासाठी अशीच कैरी घ्या, तोतापुरी कैरी घेऊ नका. जी लांबट असते ती तोतापुरी कैरी. याची अशी साल काढून घ्यायची. तर सगळ्या कैरीचे मी साल काढल्यात. मी 8च आंबे कैरी घेतलेली आहे इथं. 9वी कैरीची साल नाही काढली कारण माझ्या डब्यामध्ये बसणार नाही. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे, याचे तुकडे करायचे शिजवण्यासाठी. ठीक आहे. तर मध्ये कुई जर जाड असेल तर हे असं साईडने काढून आपल्याला याचे तुकडे करायचे. काही कैरी आहेत त्यामधली कुई असते ती अगदी मऊ असते, जी कट केल्या जाते चाकूने. तर अगोदर अर्ध करून बघा कट होते का, नसेल तर हे अशा पद्धतीने त्याच्या कुईच्या साईडनं सगळा गर काढून घ्यायचा. बरेच जण काय करतात आहे अशी अखंड कैरी कुकरला शिजवून घेतात, पण त्यांना नंतर हात खूप राड होतो, प्लस जागा पण खूप जाते. आणि जर तुम्ही असं तुकडे करून केलं तर हे खूप इझी पडतं, प्लस हात राड होत नाही, जागा कमी घेते. तर असे तुकडे करून घ्यायचे म्हणजे शिजवायला ठेवता येईल. आता ही कैरी बघा मधून कट केली तर कट झाली. याची कोय जर काढायला गेलो तर इझिली निघते. अजून एक कव्हर त्या कोयचं असतं ते पण परत काढलं. आता ही कैरी आहे ही तर कट करायला खूप इझी जाते कारण मध्ये कोय नाही आहे. तर खूप कमी वेळेत अशा पद्धतीनं होतं जर तुम्ही अगोदर साल काढून कट केले तर. सगळ्या 8च्या 8 कैरी मी काप करून घेतलेत. आता कुकरला शिजवून घेते. जर असा लहान कुकर असेल तर याला 5 ते 6 शिट्टी करायची आहे फुल गॅसवरती. आपण नेहमी कुकर लावतो तसं खाली पाणी घालून शिजवायचं. आणि जर मोठा कुकर असेल तर 3-4 शिट्टी बास होतील. आणि मोठ्या कुकरमध्ये असंच आतमध्ये ठेवायचं. एक 10-15 मिनिट झाले की कुठलाही कुकर असू देत बाहेर काढा आणि याच्यामध्ये गूळ मिक्स करून ठेवा. पण त्या अगोदर गूळ किती प्रमाणात घ्यायचं तर यासाठी आपण वाटीने अगोदर हा गर मोजून घ्यायचा आहे. भरताना हा असा गच्च भरून घ्यायचा गर. ओके, सपाट न घेता पूर्ण गच्च गर भरून घ्यायचा. किती वाटी होतात बघूयात. तर गच्च भरून घेतल्यानंतर एक गच्च वाटीला आपल्याला एक सपाट वाटी गूळ लागणार आहे, पण गुळाचे पण तुकडे करून घ्यायचे. यानं काय होतं आपल्याला मेजरमेंट परफेक्ट मिळालं परत नंतर साखर घाला, गूळ घाला, टेस्ट करा, हे करत बसायला लागत नाही. यांना एकदम परफेक्ट होऊन जातं. परत डोळे झाकून तुम्ही दरवेळेस आहे त्या प्रमाणात करा आणि जास्त वेळ जात नाही. फक्त हे मोजून घेते. 4.5 वाटी गर भरतोय तर 4.5 वाटीला मी 4.5 वाटीच गूळ घालणार आहे. तो गूळ पण कट केलेला आहे. आता फक्त गूळ भरताना गच्च न भरता सपाट भरून घेणार आहे. ओके, तर सपाट वाटीने गूळ घेते मी.
ह्या अशा पद्धतीने सपाट वाटी भरून घ्यायचं. सपाट 4.5 वाटी घेते, कारण 4.5 वाटी गच्च भरून गर झाले. आता हे आपल्याला काय करायचं आहे, एक 10 मिनिटानंतर कुकरची वाफ बऱ्यापैकी गेल्यानंतर आपण काढून घेतलेलं आहे. आणि आता हे थोडं गूळ आणि गर परत मिक्स करायचा, भांड्यामध्ये ठेवायचा आणि परत कुकरमध्ये झाकून ठेवायचा. मग कुकर गरम असतो, त्या गरम ह्याच्यामध्ये हा गूळ आहे तो मेल्ट होतो. चुकून जर तुम्हाला उशीर झाला कुकरमधून काढायला, काही आपण स्वयंपाक करत असतो, उशीर झाला आणि हे गार झालं असेल तर हे असं मिक्स करायचं आणि एक शिट्टी करून घ्यायची कुकरला. म्हणजे हा गूळ आहे तो याच्यामध्ये छान मिक्स होऊन जातो. फक्त गूळ असा खाली टाकायचा आणि त्याच्यावरती हे जे आहे ते काप घालायचे किंवा असे मिक्स करून घ्यायचं. वरच्यावर गूळ नाही ठेवायचं, एकतर खाली किंवा मिक्स केलेला असावा. आता हे आपण असंच गार कुकरमध्येच, म्हणजे चालू न करता असंच कुकरमध्ये ठेवणार असेल तर मिक्स करायचं, तर गरम जो गर असतो त्याच्या गरमीमुळं पण हा गूळ अजून मेल्ट व्हायला लागतो. तर आपल्याला इथं जास्त कष्ट घ्यायला लागणार नाहीत गूळ विरघळायला, हे कुकरमध्ये विरघळून जाईल. ठीक आहे, तर मध्येच वेळ काढून तुम्ही असं गूळ घालून मिक्स करून ठेवा. जर उशीर झाला, पूर्ण गार झालेला असेल, कुकर पण गार झालं आहे तर एक शिट्टी करून घ्या. याला झाकण लावायचं. आता याच्यापासून एवढा जर आपण एकदमच कैऱ्या एकदम जास्त आल्या आहेत आणि एकदम हे शिजवून घेतलं तर हे स्टोअर करू शकतो, कारण याच्यामध्ये आपण कुठेही पाण्याचा अंश जाऊन दिलेला नाही आहे. जर पाणी गेलं तर हे टिकायला प्रॉब्लेम येतो, तर टिकण्यासाठी इथं कुठेही पाणी जाऊन द्यायचं नाही, त्यामुळे व्यवस्थित झाकून घ्यायचं. अशी जर पुरणाची चाळण असेल तर त्या पुरणाच्या चाळणमधून हे असं हाताने पसरून घ्यायचं. ओके, तर मी हे सगळं असं पुरणाच्या चाळीतून काढून टाकते. हे मी पटकन केलेलं आहे. काही वेळेस एकदम छान हे शिजून जातं जर मोठा कुकर असेल तर. छोट्या कुकरमध्ये थोडंसं आपल्याला कमी शिजल्या जातं, तर मोठा कुकर असेल तर एकदम मस्त शिजल्या जातं. हे असं गाळून घेतलं आहे. दुसरा ऑप्शन आहे, तुम्ही मिक्सरला फिरवू शकता, पण असा कलर येत नाही. इथं मी मीठ घातलेलं आहे 1 चमचा, त्याच्यानंतर ब्लॅक साल्ट आहे, काळे मीठ आहे 1 चमचा आणि हे जिरे पावडर आहे 1.5 चमचा. 1.5च्या ठिकाणी तुम्ही 2 पण चमचे घालू शकता, कारण हे हेल्थसाठी चांगलं आहे. मीठ मात्र 1-1 चमचाच घाला आणि जिरे पूड आहे ती 1.5 ते 2 चमचे घाला. वेलची पूड आहे पाव चमचा. हे मी 4 वाटी, 4-4.5 वाटीचं प्रमाण सांगितलं. छान मिक्स करून घ्यायचं आहे.
जेव्हा आपण चाळणीतून काढतो तेव्हा थोडंसं जास्त हलवायला लागतं, एक 5-7 मिनिट तरी, म्हणजे एकसारखं सगळं मिक्स होऊन जातं. आणि हे तुम्ही मिक्सरला पण फिरवू शकता. फक्त मिक्सरला फिरवल्यानंतर हा असा छान चॉकलेटी कलर राहत नाही, तर पांढरट कलर येतो. ठीक आहे, तर व्हाईटिश कलर घेतो म्हणून हे आपण पारंपरिक पद्धतीनं केले. आणि अशा काचेच्या एखाद्या बरणीमध्ये तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. कुणी पाहुणे आले तरी अचानक आपण हे वापरू शकतो.